नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण 9 ते 11 ऑगस्टला बोधगया, बिहार येथे होणाऱ्या 11व्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय beach kabaddi स्पर्धेसाठी निवड झालेल्या महाराष्ट्र पुरुष beach kabaddi संघाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही kabaddi प्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. सर्वप्रथम आपण बीच कबड्डीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. बीच कबड्डीमध्ये बोनस पॉईंट हा नसतो. प्रत्येक रेड he do or die असते. प्रत्येक संघात टोटल 6 खेळाडू असतात. त्यातील 4 खेळाडू प्रत्यक्ष मैदानात खेळत असतात व 2 खेळाडू हे सबस्टिट्यूट असतात. ही स्पर्धा मॅट किंवा मातीवर खेळवली जात नसून ही स्पर्धा रेतीमध्ये खेळवण्यात येते. महाराष्ट्र पुरुष beach kabaddi संघ पुढीलप्रमाणे. अनेक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेता व पुणेरी पलटण संघाची रेड मशीन या नावाने ओळखला जाणारा आकाश शिंदे याची महाराष्ट्र संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. अनेक राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे नेतृत्व व प्रतिनिधित्व केलेला एक अनुभवी प्रो kabaddi खेळाडू, 71व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत उपविजेत्या अहमदनगर संघाचा कर्णधार शंकर गदाई याची संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेला पुढील खेळाडू 71व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेत मुंबई उपनगर पूर्व संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक स्वास्थ्य क्रीडा मंडळ मुंबई संघाचा आकाश रुडेले याची या संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेला पुढील खेळाडू आहे 71व्या अजिंक्यपद स्पर्धेत पुणे ग्रामीण संघाला अंतिम विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावणारा स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा खेळाडू ऋषिकेश भोजने या खेळाडूची या संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेला पुढील खेळाडू अनेक राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व केलेला स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन संघाचा एक अनुभवी राष्ट्रीय व प्रो kabaddi खेळाडू सुनील दुबेले याची महाराष्ट्र संघात निवड करण्यात आली आहे. संघामध्ये निवड करण्यात आलेला पुढील खेळाडू आहे 71व्या राज्य अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये पुणे ग्रामीण संघाला विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावणारा स्थानिक बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे संघाचा अक्षय सूर्यवंशी याची संघात निवड करण्यात आलेली आहे. संघाचे प्रशिक्षक आणि व्यवस्थापक पुढीलप्रमाणे: प्रशिक्षक प्रताप शेट्टी, व्यवस्थापक सागर गोळे. अनुभवी व युवा जोश असणारा महाराष्ट्र पुरुष संघ या स्पर्धेत नक्कीच चांगली कामगिरी करेल. मंडळी, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. kabaddi क्षेत्रातील सर्व महत्त्वाचे अपडेट आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.